हॅलो फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहे ambadyachi bhaji. ही भाजी शक्यतो गावाकडे बनवली जाते आणि ही गावरान भाजी असल्यामुळे शहरातल्या लोकांनाही फारशी माहीत नाही. तर आज आपण याची रेसिपी बघूया. मी त्यासाठी आंबाड्याच्या भाजीची पानं घेतलेली आहेत. अशा प्रकारची फुलाप्रमाणे याची पानं असतात. एका फांदीला चार ते पाच पानं अशा प्रकारे ही भाजी असते. आता या भाजीला देठं वगैरे काही घेतलेली नाहीत मी, फक्त पानं आहेत. आता ही दोन ते तीन वेळा आपण स्वच्छ धुवून घ्यायची आहे. अशी चोळून व्यवस्थित धुवून घ्यायची आहे. ही भाजी आंबट असते चवीला, पण खायला खूप छान लागते. ती आंबट असल्यामुळे खूप छान लागते खाण्यासाठी, खास करून ज्वारीच्या भाकरीबरोबर. तसं तुम्ही चपातीबरोबर सुद्धा खाऊ शकता, पण भाकरीबरोबर ती जास्त चांगली लागते. आता आपण दोन ते तीन वेळा ही भाजी धुवून घेतलेली आहे. आता आपण ही शिजत घालायची आहे. एका टोपामध्ये काढून त्याच्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. एक ते दीड लिटर पाणी आपण त्याच्यामध्ये टाकायचं आहे टोपात. आणि आपल्याला आता ही भाजी शिजत ठेवायची आहे. आता आपल्याला ही आत्ता जास्त दिसते आहे, पण ती शिजून खूप कमी होते. जशी जशी ती शिजेल आणि पाणी उकळायला लागेल तसा तिचा रंगही बदलतो. सुरुवातीला तो पिवळसर असा रंग होतो पानांचा, त्यानंतर तो पुन्हा हिरवट असा होतो. हे पहा, आता पुन्हा तिचा रंग भाजीचा बदललेला आहे. भाजीच्या आंबटपणामुळे फेसही येतो, शिजत असताना या भाजीला फेस येतो. आणि या भाजीचा गुणधर्म आंबट असल्यामुळे या भाजीचं नाव आंबाडी असं आहे. आता ही भाजी शिजून झालेली आहे. याच्यामधलं पाणी काढून घ्यायचं आहे आपल्याला. हे पहा, मोदक पात्रामध्ये मी भाजी ओतून त्याच्यातलं सर्व पाणी काढून घेतलेलं आहे. आता ही भाजी आपल्याला पुन्हा या टोपामध्ये टाकून घ्यायची आहे आणि थंड पाण्याने पुन्हा ती व्यवस्थित धुवून घ्यायची आहे.
कारण ही खूप आंबट असते, त्यामुळे तिचा आंबटपणा थोडासा कमी होण्यासाठी ही आपल्याला पुन्हा एकदा धुवून घ्यायची आहे शिजवल्यानंतर. हे पहा, आता मी थंड पाण्यातून काढून घेतलेली आहे. ही व्यवस्थित पिळून घ्यायची आहे, म्हणजे याच्यातून पाणी सगळं निघून जाईल. याच्यातून सगळं पाणी काढून घ्यायचं आहे पिळून. हे पहा या पद्धतीने. आता पहा हे भाजी केवढी कमी झाली, आपण शिजत घालताना केवढी दिसत होती आणि आता केवढी झालेली आहे. आता या भाजीमध्ये आपल्याला हिरव्या मिरचीचा ठेचा घालून घ्यायचा आहे. मी दहा ते पंधरा मिरच्या घेतलेल्या आहेत. मिरच्या थोड्या हलक्याशा भाजून घ्यायच्या आहेत. भाजीच्या क्वांटिटीनुसार मिरच्या घ्या, तुम्हाला जसं तिखट हवं असेल त्याप्रमाणे. हे पहा, आणि आता याच्यामध्ये मी मिक्सरच्या भांड्यामध्ये तांदूळ घेतलेले आहेत, त्याची कणी करून घेतलेली आहे. मीडियम असे मी तांदूळ हे बारीक करून घेतलेत, मिक्सरमधून फिरवून त्याची कणी करून घेतलेली आहे. तसंच मिरचीचा ठेचा बनवणार आहे, त्यासाठी मी लसूण घेतलेला आहे, थोडंसं जिरं घेतलेलं आहे, मीठ आणि कोथिंबीर. आता हे सर्व आपल्याला मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे बारीक. आणि वाटलेली तांदूळ आपल्याला रवाळ वाटायचे आहेत, पीठ करायचं नाहीये, भरड करायची आहे तांदळाची आपल्याला थोडक्यात. आणि हिरव्या मिरचीचा ठेचा, थोडंसं तेल. आता हे सर्व आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे याच्यामध्ये.
तांदळाची जी आपण भरड केली होती ना, ती भरड आणि हिरवी मिरची वाटलेली सर्व याच्यामध्ये आपण मिक्स केलेलं आहे व्यवस्थित. आता या भाजीला आपण फोडणी नाही देणार आहोत, कारण की या भाजीला फोडणी देत नाहीत. गावरान पद्धतीमध्ये ही भाजी अशीच बनवली जाते याच पद्धतीने. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. आणि व्यवस्थित ही थोडीशी मिक्स करून एकजीव करून घ्यायची आहे. त्यानंतर चाळणीला तेल लावून घ्यायचं आहे. आपण मोदकाची चाळण घेतलेली आहे, त्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि ह्या भाजीचे आपण असे लाडूप्रमाणे गोल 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 असे गोळे बनवून घ्यायचे आहेत. हे पहा, या पद्धतीने आपल्याला गोळे बनवून घ्यायचे आहेत. माझे पाच गोळे बनवून झालेले आहेत या पद्धतीने. आता हे गोळे आपल्याला पुन्हा वाफलवून घ्यायचे आहेत. त्यासाठी आपण एका टोपामध्ये पाणी घेतलेलं आहे. पाणी गरम झाल्यानंतर आपल्याला चाळण त्याच्यावरती ठेवून घ्यायची आहे. त्याच्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे. हे पहा, या पद्धतीने आपल्याला व्यवस्थित झाकण ठेवायचं आहे आणि दहा ते पंधरा मिनिटं ही भाजी पुन्हा आपल्याला वाफलून घ्यायची आहे. ज्या पद्धतीने आपण आळूवडी उकडून घेतो त्याच पद्धतीने ही भाजीसुद्धा आपल्याला वाफलवून घ्यायची आहे, कारण की आपण तांदूळ जे कच्चे घातलेले होते त्याच्यामध्ये ते शिजले जातील. हे पहा, पंधरा ते वीस मिनिटं आपण वाफ दिल्यानंतर आपण जी तांदळाची भरड घातली होती ती व्यवस्थित शिजली गेलेली आहे आणि अशा पद्धतीने आपली भाजी तयार झालेली आहे. तुम्ही सुद्धा ही भाजी बनवून बघा, खूप छान लागते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. Thank you.